माझं नाव भाग्योदय बिभीषण चंदनशिवे, मी पंढरपूरचा शेतकरी आहे. आपण ह्या व्हरायटीचं पीक घेतलेलं आहे. 60 दिवसामध्ये याचं हार्वेस्टिंग होतं. साईज वगैरे म्हणलं तर सर्व एकसारखे असते. उत्पन्न म्हणलं तर बाकीच्या व्हरायटीपेक्षा याचं जास्त येते आणि ह्याच्यामधून आम्हाला खूप चांगला अनुभव आलेला आहे. सांगायचं म्हणलं तरी म्हणजे रोग वगैरे असतील ते कमी प्रमाणात आम्हाला आढळले की बाकीच्या व्हरायटीपेक्षा ह्यामध्ये रोग कमी आढळतो. आणि स्प्रेइंग वगैरे म्हणलं तर थोडं कमी जास्त झालं तरी पण चालतंय, जास्त काही अडचण नाही येत या व्हरायटीसाठी. कलर जर असेल तर सर्व कलर जो आहे त्या मालाचा एकसारखा आहे आणि वरून चट्टा जो जास्त येतो, जे आपण वेगवेगळ्या उन्हाने तो काही येत नाही. तुम्ही साईज बघू शकता, साईज पण एकसारखी आहे. असा अनुभव आहे. कटिंग याचं बघितलं तर सर्व लहान निघते आणि गरज ते सोडत नाही. साईज जी कमीत कमी म्हणलं तर 2 किलो, जास्तीत जास्त आम्ही 7 किलोपर्यंत काढलेले आहे. आणि याचा अनुभव खूप छान. शेतकरी बांधव, ही जी व्हरायटी आहे जी रोगाला जास्त बळी पडत नाही. माल जो आहे तो एक्सपोर्ट क्वालिटीचा निघतोय आणि आपण ह्याला एक्सपोर्ट देखील करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, मी देखील ह्या व्हरायटीचं लागण करून चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. तर तुम्हाला देखील विराटची व्हरायटी लावून चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल तर तुम्ही ही व्हरायटी लावू शकता.